चंबळच्या डाकूंवर आमची मालिका सुरूच आहे. या मालिकेत आज आपण एका खडबडीत डाकूबद्दल बोलणार आहोत, जो त्यानं भेट दिलेल्या प्रत्येक गावात मुलींवर बलात्कार करूनच परत यायचा. डझनभर खून, दरोडे आणि दरोडे घालणाऱ्या या डाकूनं तीन लग्न केले. चंबळच्या दऱ्याखोऱ्यात अनेक खतरनाक दरोडेखोर होते. त्यापैकी एक निर्भयसिंग गुजर होता. वर्षानुवर्ष या नावाचा प्रतिध्वनी चंबळच्या दऱ्याखोऱ्यात गुंजत राहिला. आजूबाजूच्या गावातील लोकांसाठी निर्भय एखाद्या राक्षसापेक्षा कमी नव्हता. असा हा दैत्य ज्याची आपल्या सुनांवर नजर होती, ज्यांनी मुलींना फक्त धिक्काराची वस्तू मानलं. त्याने कोणत्याही मुलीवर नजर ठेवली तर तो तिच्यावर बलात्कार करायचा किंवा तिचे अपहरण करून तिला सोबत घेऊन जायचा. तो तिच्या अंगाशी खेळून तिचे शारीरिक शोषण करत असे. निर्भयसिंग गुजर हा उत्तर प्रदेशातील औरैया येथील रहिवासी होता. वडील गरीब होते आणि आपल्या पाच मुलांचं पालन पोषण करू शकत नव्हते, म्हणून त्यांनी सासऱ्यांचा आश्रय घेतला. निर्भयच्या मामाने त्याच्या वडिलांना काही जमीन दिली. त्याचे कुटुंब तिथं राहू लागले. परंतु गावकऱ्यांनी निर्भयचे वडील आणि मामाचा छळ केला आणि सासरच्या घरी राहिल्याबद्दल टोमणं मारले. ही गोष्ट निर्भयच्या मनात घर करून गेली होती. त्याला गावकऱ्यांकडून सूड घ्यायचा होता. यातूनच त्याच्या क्रौर्याला सुरुवात झाली. त्याचवेळी चंबळमध्ये डाकू लालारामची दहशत होती. तेव्हा निर्भय साधारण पंचवीस वर्षाचा होता. निर्भयने लालारामच्या टोळीत सामील होण्याचा निर्णय घेतला आणि चंबळला पोहोचला. काही वर्ष तो लालाराम टोळीसाठी काम करत होता. त्यांनी आपल्या मामाच्या गावातील लोकांचे जगणं कठीण केलं. लूटमार, अपहरण, खून अशा कित्येक कामात निर्भय पुढं होता. याच टोळीतील लालारामने निर्भयचा विवाह टोळीतील आणखी एक सदस्य सीमा परिहारशी करून दिला. काही काळानंतर लालारामच्या मृत्यूनंतर सीमा परिहार या टोळीची प्रमुख बनली. सीमाला तिचा पती निर्भयच्या काळ्या कुट्टकृत्यांची माहिती झाली. निर्भय ज्या गावात दरोडा घालण्यासाठी जातो त्या गावातील मुलींवर बलात्कार करतो हे सीमाला समजलं. त्यानंतर सीमाने निर्भयला तिच्या टोळीतून काढून टाकलं. या टोळीपासून वेगळं झाल्यानंतर निर्भयची दहशत आणखी वाढली. आता या दरोडेखोरानं स्वतःची वेगळी टोळी तयार केली. या टोळीकडे अनेक मोठी शस्त्र होती. त्याने पैसे घेतले आणि श्रीमंत लोकांचं अपहरण सुरू केलं. त्यामुळे त्याचा संपर्क वाढू लागले. त्याची टोळी चंबळमध्ये सर्वात शक्तिशाली मानली जात होती. निर्भयच्या टोळीत सत्तरहून अधिक दरोडेखोर होते. पोलीसही या टोळीवर कारवाई करण्यास घाबरत होते. याचं कारण या टोळीकडे आधुनिक शस्त्र होते. त्याच्या डाकूंकडे A K forty seven, A K fifty six सारख्या बंदुका होत्या.
एकीकडे निर्भयची ताकद वाढत होती तर दुसरीकडे त्याची क्रूरता वाढत होती. त्यानं गावोगावी मुली पळवून नेण्यास सुरुवात केली. त्याने गावातून नीलम आणि सरला नावाच्या मुलींना उचलून नेलं आणि आपल्यासोबत जंगलात फसवणुकीसाठी आणलं. सीमा परिहार यांच्यानंतर त्यानं नीलम यादवसोबत लग्नही केलं. त्याचे सरलाशीही संबंध होते. निर्भयने काही वर्षापूर्वी श्याम या मुलाला दत्तक घेतलं होतं. तो मुलगाही लुटारू झाला. निर्भयने श्यामचे सरलाशी लग्न केलं, पण श्यामची नजर निर्भयची पत्नी नीलमवर होती. नीलम आणि श्याम एकमेकांवर प्रेम करू लागले. दोघांनी निर्भयच्या सापळ्यातून सुटण्याचा कट रचला आणि पोलिसांपर्यंत पोहोचले. पत्नी पळून गेल्यानंतर निर्भयने सरलाशी लग्न केलं. दुसरीकडे श्याम आणि नीलम यांनी निर्भयची सर्व गुपितं पोलिसांना सांगितली. निर्भय गुजरची दहशत खूप जास्त होती, पण त्याच्या उच्च संपर्क आणि शक्तिशाली शस्त्रांमुळे ते काहीही करू शकले नाही. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश पोलिसांनीही निर्भय गुजरवर प्रत्येकी अडीच लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले. मात्र श्याम आणि नीलम सरकारी साक्षीदार झाल्यानंतर निर्भयची अनेक गुपितं उघडकीस आली. शेवटी दोन हजार पाचमध्ये यूपी आणि एम पी एस टी एफच्या संयुक्त चकमकीत हा भयानक दरोडेखोर मारला गेला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू डी एस डी वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.